आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार पक्षातर्फे मावळामध्ये असलेल्या प्रमुख पद अधिकाऱ्यांचा भाषण करताना पवारांनी आपल्या कार्यकर्त्यांना धमकवल्या प्रकरणी अजित पवार गटातील आमदार सुनील शेळकेचे चांगलेच कान टोचले तुझ्या सगळ्यांना इस आलं फॉम वाढ खून यासाठी नेत्याची सही जाते ती सही माझी आहे माझी विनंती आहे एकदा जमदाची दिली सर्व वास तुला असं काही केलं तर सरळ थोडा म्हणतात त्यांना माझी तुला सगळ्यांना विनंती आहे की आम्हा सगळ्यांच्या वतीनं महाराष्ट्र विकास आघाडीचे जे कोणी उमेदवार असतील त्यांच्या भात ही शक्ती शकते ही जबाबदारी तुम्हाला सगळ्यांची आजच्या त्यांनी सांगत होते की तिथल्या काही लोकांनी आमदारांनी आजच्या मीटिंगला तुम्ही येऊ नये यासाठी सुद्धा काही जबाबदारी केली आणखी सुद्धा टीका केली म्हणून त्यांनाही फोन करण्यात आला तुझी गमतीची गोष्ट लोकशाहीमध्ये एखादी गोष्ट चुकी नेत्याची तर टीका करायची नाही जाहीर बोलायचं नाही आणि तसं बोललं तर त्याला दमदती इथे आमदारांनी त्याच्या मताची दमदाती झाली त्याला सांगायचे बाबा रे तू आमदार कोणा बोल तुझ्या सगळ्याला इथं फोन आलं होतं त्या पक्षाचा सुद्धा अध्यक्ष कोण होता फॉर्म भर खून चिन्ह यासाठी नेत्याची सही जाती ती सही माझी आहे आणि आणि तुम्ही आज त्याच पक्षाच्या त्याच विचाराच्या कार्यकर्त्यांनी जे तुम्हाला निवडून आणण्याच्यासाठी राहले घाम घाला आज त्यांना तुम्ही दमदासी कसा माझी विनंती आहे एकदा दमदासी दिली चो वास उद्या असं काही केलं